पुनर्वसन म्हटलं की गाव लक्षात येते. छान घर, चकचक रस्ते, पक्क्या नाल्या, पूर्व पाण्याची सोय. पण दोनोडा हे गाव पुनर्वसन झालं, पण अद्यापही दोनोडावासियांना मूलभूत गरजा मिळाल्या नाही. दोनोडा निवासी नाना डवांगे यांच्या माध्यमातून गावातील नागरिकांनी गटविकास अधिकारी तसेच तहसीलदार साहेब यांना निवेदन दिले, पण त्यावर अजूनपर्यंत कुठलीच कारवाई झाली नाही. ज्या कंपनीने हे पुनर्वसनचं काम घेतलं होतं ती म्हणजे multi urban infra service private limited आणि इंजिनियर सक्सेना नावाचा व्यक्ती होता. दवांगे यांच्या माहितीनुसार सक्सेना फोन केल्यावर सुद्धा उत्तर देत नाही. त्यामुळे त्यांना गावात होणाऱ्या समस्या, नागरिकांना समस्यांचा त्रास भोगावा लागत आहे. पुनर्वासियांना अद्यापही मूलभूत पूर्ण सुविधा मिळाल्या नाही, त्यामुळे गावकरी त्रस्त झाले आहेत. नाना दवांगे यांच्या माध्यमातून माहिती मिळाली की जर कधी या कामाला वेग मिळाला नाही तर ते तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील सांगितला आहे.